तर काही आता आम्ही जातोय मासे पकडायला धरणावरती. तर फुल चाललंय येणार आहे आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग पहा, लय मजा येणार आहे बघा तुम्हाला. आता तर दाखवतो आता धरणावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं काय मासे पकडायची सोय असते वगैरे. तर चला पुढे. तर काही आता आम्ही पोहोचलेलो आहे अर्ध्या वाटेपर्यंत. तुम्हाला तर तिथं दिसू शकतं धरण. आता तुम्हाला पूर्ण प्रॉपर व्ह्यू समोर दाखवतो तिथं समोर गेल्यावरती. कुठं जायचं काय आला
ये टक्का नंगडतोय आज तू.
ते ना ते माशांचं प्लॅनिंग आहे.
हा का?
तिकडे चालले.
कोणतरी येतंय वाटतं.
थोडी झालं, थोडी झालं.
हा व्हिडिओ चालू आहे. हा हाय कर, युट्यूबला जायला.
उद्या युट्यूबला जाईल. अरे हाय कर,
अरू हाय कर.
अय आपल्या तर हाय कर रे, हाय कर, हाय हाय कर की हाय कर फक्त.
युट्यूबर आहे. माझा आहे तो गेला तो
तर काहीच खाली बघू शकता धरण.
उद्याला
यातला पण एक उद्यालाच ठेवा. एक मिनिट देतो तेवढाच त्याच्यावरच भागवा.
आता बोललो मी एका
पिंट्या तिकडेच जाणार आहे ना.
काहीच आपल्याला जायचंय पुढं.
काय आहे की नाही?
काहीच नाही.
तर इकडनं रस्ता आहे आपल्याला जायला.
मी दुपारी वाट बघतोय तो वर येतोय.
मी आलो असतो, मी पण आला की पाहुणे म्हणून.
मी पण उशिरा बसलो. पप्पांना असंच बोललो, ते
तर तुम्हाला दाखवतो कोकणात कशी पकडतात मासे.
घसरल.
राहू दे,
इथंच लावायची गाडी.
वर नाही आई.
मी नेन म्हटलं. तू काय नेशील, कुठं पण नेशील आता.
हे आदर रे, नंबर हलू आला.
तर काही जिथनं आता आपल्याला चालत जायचंय.
पाऊस येतोय आला बघतो.
हा आला तर आला. धर पकड.
आणि भिजू का
ठीक आहे. तर हे बघू शकता, एक गल आहे. तर ह्याच्याने आपण मासे पकडायचेत.
त्याला बोलतात गल, तुला बोलतात
याला बोलतात गल. <laughs> ह्या बारक्याचं काय काम नसून सुद्धा त्याला आणायला लागले. चप्पल नव्हती का रे मामा याला?
संपून फेकला गणपतीचे.
अरे टाकलं तुम्ही ह्याच्यामध्ये डिकी गाडीमध्ये.
धबधबा पण आहे का इथं?
आहे की वर पुढे पुढे मोठा आहे.
तर मोठा आहे काय? हा, जाणार आहे का आपण तिथं? तर गाईज तुम्हाला आता निसर्गच निसर्ग बघायला भेटणार आहे.
लय भारी स्पॉट आहे पुढे.
पुढं लय भारी स्पॉट आहे म्हणतात. तर आपण तर आता पहिल्यांदाच चाललोय. तर गाईज आता आपण धबधब्याच्या जवळ आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो पुढंच असला भारी व्ह्यू आहे ना. तर इथनं पाणी वाहतंय आणि धबधबा आहे तो इथं बघू शकता. आवाज बघा, आवाज.
इकडे फक्त कोकणातच दिसतो.
तर काहीच आता अजून एक पुढे धबधबा आहे मोठा, मोठाच आहे ना रे, दिसतो ना आता परफेक्ट. तर चला दाखवतो तुम्हाला पुढं.
दोन मला नंतर नंतर पण वाटला
आई शपथ काय भारी व्ह्यू दिसतोय गाईज, फुल मज्जा आहे.
तो नाही ना बोलत आहे.
इथे एक बघू शकता गाईज, आपण आलेलो आहे आता जवळ.
उद्या पाऊस नाही तिथं थांबू आपण.
कुठं?
काय वाड्या
हो काय रे,
हा छोटा पोरगा कशाला आलाय आपल्यावर?
काय आहे
ए कोणचे बैल आहेत?
बैल.
हा
बरोबर.
अम्मा ए बैल म्हण बैल ही. हे कोणते शुभम जाई?
गाईज व्ह्यू बघा.
हा का तुझा वाडा आहे का? काय घेऊ म्हणलं शुभमदाचा वाडा. अरे यार, किती बैल आहेत अशी? एक, दोन तीन चार आहेत. जावा जावा बाटल्या जावा जावा, फक्त मगीर येतात ते जपून.
ह्याला बांधाय पाहिजे ना <laughs> आणि ह्या बारक्या पाड्याला बांधाय पाहिजे.
हे आमच्या बाटल्या बिटल्या आणू नको, उडी मारला ना ते रशी बिशी तोडल मारल ते.
हा, हे बाहेर होता.
त्या बाटल्यांचाच आवाज करतोयस तू, तर येतील का पुढे ते?
<laughs>
त्याला बघ, त्याला त्याला बघ, सावकाशा बघ,
हम्म?
कोणता?
मला हात लावून दिला नाही का?
चोमटवलं तुला.
याला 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 पुढे टाक, याला पुढे टाक. ए, याला बांधा, याला बांधा, याला बांधा रे, बांधा रे याला, याला बांधा. <laughs>
बसतो त्याच्या अंगावर.
अजून अजून एक कधी अरे किती आहे बघ, दोन लावायचे.
गाईज चला आता जातोय आम्ही गल लावायला.
अरे मेरा तिथे माझंच लावा. नाही गेलो मग आणला. अरे आहे का वरती? ए, कमल्या, अरे आहे का वरती?
हाय हाय
तू मगर असणार तर.
काहीच इथं मगर पण आहे आणि या गवतात कुठं लपले असेल काय सांगता पण यायचं नाही. जो फाटाफाटी व्हायला लागली.
हा भेटतोय कुठे?
पाणी बघा केवढं आहे.
मला वाटलं अरे इथं पण जागा आहे की काय खाली.
काय गोडी?
हल नको, अडकून बसल मी तिथं. काहीच पाय खाली धसत चाललेले आहेत. आणि आमच्यात इथं मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे. आमच्याच ह्याला लय मस्ती आहे. पाण्यात उतरलाय तर चक्कर यायला लागली. <laughs> दिसतंय दिसतंय.
दिसतंय ना? असं मासं बघ.
तर असे मासे पकडतात काहीच. तिथं खोल नाही आहे का? हा हा, हे चोंड आहे.
हा तोंड आहे. ती ती नदी आली ती तिकडनं.
ती नदी आहे का?
हा तिकडे तिकडं खोल आहे ती.
कुठं खोल आहे?
ती नदी आहे ना, ते बी तिकडनं पट्टा दिसतोय तो.
हा हा,
तो सगळा खोल आहे आणि काठी असते ना, ती दाखवली त्या तोंडा इथं.
काठी. हा,
आता काठी लावली.
असं आहे का?
हा ती तिकडे काठी लावली, त्याच्या पुढं तो आहे. हा सुटली काय तिकडनं? गुतले वाटतं. त्याचं मगर आले तर काय करायचं?
माझे फाटते येतात.
सोदी बीज उड्या मारत जाईल.
गाईज आता आपल्याला सगळं लावून झालेलं आहे गळ वगैरे. आता एक बॉटल राहिले ती लावायची.
चप्पल धुवून ये.
इथनं जायचं खाली. ओ my God, खतरों के खिलाडी नहीं, मॅन वर्सेस वाइल्ड है इधर.
हो?
हा आलेत.
अजून हम्म.
हम्म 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 हो
आहेत ना? चला अंडी
गाईज दिसतायत का बघा मासे. दिसतायत दिसतायत.
आहेत ना? आले. चला.
लगेच टाकलं.
तर गाईज आता पकडलेत मासे. तिथं पुढे एक लावले, ते बघूया त्यात किती काय सापडलेत मासे, बघूया चला.
अरे पादरा, अरे पादरे,
तर गाईज चला आता भेटलेले आहेत आपल्याला मासे.
पादरा.
आता तिथे एक समोरला आहे, बघू किती मासे भेटलेले त्यात.
गाईस आता इथं बघूया आपण.
आता इथून खाली एक लावलेलं आहे.
तर आम्हाला जाऊ दे, इथं थांब.
हळू हळू हळू. इथं एक लावलेलं होतं.
इथं बोललेलं आहे, एक पण नाही
काय काहीच नाही,
इथं, एक पण नाही बाई.
काहीच इथं काहीच नाही भेटलं आपल्याला.
अरे त्याचं बुचनच नाही तर काय करणार? त्याचं बुचन कुठे आहे?
हा, त्याच्यामुळे गेले ते. मगाशी होतं.
काय घातली
अरे होतं मगाशी भरपूर, बरोबर.
मग भुचन कुठे गेला होता का आधी?
होता तेव्हा भेट होतं, शिरलं होतं मग दोन वेळा बघून आलो ना मी.
हा
गाईस, त्याला फेकतात माणसं खाली बघा.
होते याच्यात मगाशी ना.
अजून एक कुठे?
आणि तिकडे दोन.
तिकडे आता भिजूनच जायचं ना नाही.
पहिले गेला निघून का?
नाही ना, आधीच गेलं ते.
मग तुला कसं काय माहिती जास्त होत?
बघ, दोन वेळा जाऊन बघून आलो मी.
हो का?
भरपूर होता मी.
ह्याच्यात किती भेटले?
बनवायची आयडिया पण भारी केली ना.
मोठे आहेत.
तो कोणी बघितलं तर पेपांटी.
हो हो.
कसली ये ना, कोणच धरणार नाही तिला.
आला बुवा, आला.
ह्याच्यात पण नाही, ह्याच्यात नाही.
त्याची अजून एक बाटली काढायची ना, ना जवळ लावला नाही.
अरे मासा का टाकलास माझ्या अंगावर?
पप्पांनी टाकलाय.
सगळा चिखल उडला माझ्या अंगावर तो.
हे आली.